अवैध रेती तस्करीला विरोध केल्यानं अजय कावरे या युवकावर तलवार व कोयत्यानं हल्ला केल्याची घटना अमरावती जिल्ह्यातील आसेगाव पोलीस ठाणे अंतर्गत परिसरात घडली आहे पोलिसांनी आरोपीला अटक केली असून दोन दिवसाची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे पोलिसांनी आरोपीला अटक केली असून दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे अनिकेत वाट हा गावात विरुळपूर्णा येथील नदीवरून रेती तस्करीचा व्यवसाय करत असल्यानं या तस्करीला गावातील नागरिकांनी विरोध केला असता याचा वचपा काढत अजय कावरे याला अनिकेत वाट यांनी आसेगाव पुर्णा येथे भेटायला बोलवून त्याच्यावर दहा ते बारा जणांनी तलवार कोयता व लोखंडी रॉडने मारहाण केली असा आरोप अजय कावरे यांना केला या प्रकरणी आसेगाव पोलीस ठाण्यात अनिकेत वाटसह त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल झाला असून अनिकेत वाटसह तिघांना पोलिसांनी अटक केली तसेच त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी देखील देण्यात आली आहे अनिकेत वाट भाजपचा कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात येत आहे मी माझ्या गावामध्ये एक समाजसेवा करतो आणि माझ्यावर गुरुवारी हमला झालेला आहे आणि हमला झाला तर मला पहिला फोन अभिजित ताईडेचा आला होता किंवा तू यांचं काही असं काही करू नको हो त्यांचं जर करशील तर तुला भारी जाईल आता तुला घरून उचलून आम्ही स्वतः घेऊन जाणार तुला तुझ्या गावामध्ये आठ दिवस गाव दाखवणार नाही नंतर मग मला अनिकेतचे कॉल आले अनिकेतचे कॉल आले मला कम बारा तेरा कॉल आले मी स्वतःहून एकही कॉल एक केला नाही त्याला नंतर मला कॉल येऊन त्याचे त्यानं बोलावलं मला चांगले आणि नंतर मी गेलो त्याच्याकडे गेलो तर त्यांनी मला दहा बारा जणांनी मंदामध्ये घेरून घेतलं आणि आजूबाजूनं झाले त्याच्यामध्ये झाल्यावर माझ्यासमोर बोलचाल चालू केली का तू तु तुझी तु समाजसेवा बंद कर आणि मी छोटी मोठी समाजसेवा करतो जास्त काही मोठी आहे नाही मी घरचा खूप गरीब आहे आणि माझी समाजसेवा अशी प्रहारमधूनच राहते कोणाला ब्लड वगैरे लागो काही लागो मी अवेलेबल करून देतो माझ्या इथून जेवढं झालं तेवढं नंतर त्यांनी मला बोलावून असं केलं की शिवीगार्ड चालू केली शिवीगार नंतर त्यांनी मला डायरेक्ट कॉलर पकडली की कॉलर पकडून डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली मारहाण चालू केली तर प्रशांत धवेनी त्यांनी प्रशांत धवे जो आहे त्यांनी सगळ्यांना हतियार आणून दिले गाडीमधून कोयता वगैरे चाकू रॉट तलवार अनिकेतच्या ती तलवार दिली आणि त्याने मला पाठीवर काही घाव मारले आणि अनिकेतनं स्वतः मला तो डोक्यावर तलवार मारली जशी तलवार मारली तसंच मी भेशूट पडून गेलो मला काहीच आठवत नव्हतं नंतर तिथं माझा मित्राला मी स्वतः कॉल केला कॉल केल्यानंतर मी त्याला म्हटलं की माझ्यावर हमला झाला तसंच माझा मित्र निखिल आला तिथं निखिलनं मला पाहून त्याला आरोपी दिसले आरोपी दिसले तर त्याच्यावर स्वतः दबाव टाकला त्यांनी की तू याला इथून घेऊन नको जाऊ घेऊन जर जाशील तर तुझ्यावर पण असंच होईल जे याच्यावर झाला आणि त्याच्यामध्ये अजून रिटर्न मला अभिजित टायड्याचा फोन आला अभिजित टायड्याचा फोन आला की का तुला समजून सांगितलं होतं मी पण तू त्याच्या मंदात अनिकेतच्या मंदात नको पडू तरी तू पडून काय केलं आता तुला अजून आम्ही त्रास देऊ नंतर असं त्यांनी बोलून मी स्टेशनला गेलो आणि टेशनला माझा रिपोर्ट दिला